आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात आज डिस्ट्रिक्ट इन्स्पायर कॅम्पला सुरुवात झाली. भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या वतीनं आणि संत राऊळ महाराज महाविद्यालय आणि विद्यानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल कसाल यांच्या संयुक्त विद्यमानं 5 दिवस चालणाऱ्या या निवासी कॅम्पचं उद्घाटन सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वडाच्या रोपट्याला जलदान करून झालं. या कॅम्पमध्ये इयत्ता 11वी विज्ञान शाखेचे आणि 10वीच्या परीक्षेत 94%पेक्षा जास्त गुण मिळवलेले 200 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. सिंधुदुर्गसह राज्याच्या 9 जिल्ह्यातल्या 37 शाळांमधले हे विद्यार्थी आहेत. भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातर्फे मूलभूत विज्ञान, अभियांत्रिकी आणि वैद्यकशास्त्रातील संशोधन आणि नवसंकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी इन्स्पायर कॅम्पचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी पहिल्यांदाच सिंधुदुर्गला हा सन्मान मिळाला असून सिंधुदुर्गातल्या गुणवंत विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होणार आहे. डॉक्टर अरविंद नातू यांच्यासारखे भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे अर्थात आयसरचे अनेक शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञ तसंच भाभा ॲटॉमिक सेंटरचे डॉक्टर विवेक पारकर तसंच डॉक्टर सोलापूरकर, डॉक्टर अशोक रुपनेर असे देशभरातले आघाडीचे संशोधक या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या इन्स्पायर कॅम्पविषयी BSRCचे संशोधक डॉक्टर विवेक पारकर यांनी माहिती दिली. 5 दिवसीय शिबिरात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र आणि अर्थसायन्स या विषयावर व्याख्यान, संवाद तसंच हँड्स ऑन ॲक्टिव्हिटी आणि प्रयोग, प्रश्नमंजुषा, चर्चासत्र यांचा समावेश असेल. हे शिबिर निवासी असून विद्यार्थ्यांसाठी पूर्णतः मोफत आहे.
तर इन्स्पायरमध्ये टोटल 5 कॉम्पोनंट आहेत. पहिला जो कॉम्पोनंट आहे तो 6वी ते 10वी या विद्यार्थ्यांसाठी मानक नावाची एक स्कॉलरशिप आहे, एक लाईक अवॉर्ड आहे इन्स्पायर मानक. तर 6वीचे 10वीचे विद्यार्थी मुलांनी एक प्रोजेक्ट करायचा आहे आणि तो प्रोजेक्ट त्यांनी डिस्ट्रिक्ट लेवलला सबमिट करायचा आणि नंतर डिस्ट्रिक्टमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर ते मुलं नॅशनल लेवलला रिप्रेझेंट करतील आणि त्यानंतर काही मुलांची निवड केली जाते आणि त्यांना ही अवॉर्ड दिलं जातं, that is called Manas award. आणि त्यानंतर दुसरा जो स्कीम आहे that is inspire internship camp, जो आपण आज भरवला आहे. ह्याच्यामध्ये 10वीमध्ये टॉप 1% जी मुलं आहेत त्यांना एकत्र करून आणि त्यांना एक इन्स्पायर कॅम्प भरवायचा आहे आणि त्यासाठी पूर्ण फंडिंग हे DSCकडनं दिलं जातं. आणि हा 5 दिवसाचा रेसिडेन्शियल कॅम्प आहे आणि या कॅम्पमध्ये तुम्हाला जे मार्गदर्शन करणार आहे ते आपले आयसर, यावेळी सगळे आयसरचेच सगळी मंडळी आहेत, ते ऑल सायंटिस्ट लोक आहेत आयसरचे.
पहिल्या सत्रामध्ये तुम्हाला लेक्चर्स असतील आणि नंतर लंच नंतरच्या सेशनमध्ये डेमॉन्स्ट्रेशन एक्सपेरिमेंट असतील. तुम्हाला सायन्स डेमो एक्सपेरिमेंट्स करून दाखवले जातील. तुमचे काही क्वेश्चन्स असतील, काही क्युरीज असतील, ते सॉल्व्ह केले जातील आणि रात्रीच्या सत्रामध्ये चर्चासत्र असेल. असा एकंदर कार्यक्रम आहे.
या शुभारंभ सोहळ्याला भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे अर्थात आयसरचे डॉक्टर अरविंद नातू, जिल्हाधिकारी अनिल पाटील, BARCचे डॉक्टर विवेक पारकर, कमशिप्र मंडळाचे उपकार्याध्यक्ष अरविंद शिरसाट, तहसीलदार वीरसिंग वसावे, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरबसे, कॅम्पचे समन्वयक डॉक्टर योगेश कोळी उपस्थित होते. या कॅम्पमधून सामान्य लोकांचं जीवन सुखकारक करणारं शिक्षण घेऊन हे विद्यार्थी बाहेर पडतील असा विश्वास यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, डॉक्टर अरविंद नातू, अरविंद शिरसाट यांनी बोलताना व्यक्त केला.
आजचा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या गेल्या काही 5 ते 10 वर्षाच्या विज्ञान इतिहासात खरोखरच चांगल्या रीतीने 17 वर्षात ग्रामीण भागात झालेला हा पहिला इन्स्पायर कॅम्प आहे आणि त्यामुळे लोकांनी त्याच्या करता घेतलेले अफाट कष्ट बघता आज मी हा जो गॅदरिंग बघतोय, 94% वरची मुलं आणि जे विज्ञानाकडे एका आशेने बघतायत अशी मुलं बघून मला फार आनंद. मी आता याच्यानंतर पहिलंच भाषण माझं असल्यामुळे मी आता काही बोलत नाही. तर दोन गोष्ट सांगतो. जसं तुम्ही सत्येंद्रनाथ बोसचं सांगितलं, तसंच आज एका दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विज्ञान इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. कणकवलीची माधवी अंधारे हिला आज बेल्जियमच्या PhD तिला डिक्लेअर झाली असून या वर्षाचा सर्वोत्कृष्ट थिसिस म्हणून बेल्जियममध्ये तिची निवड झालेली आहे. आज सकाळीच इकडे ती आयसर कलकत्त्याला काम करत होती आणि I am really proud that a girl from this district comes out and flies her success in European cities. असे अनेक उदाहरणं आहेत आणि म्हणून मी अपील करतो सगळ्या माझ्या तरुण मित्रांना की त्यांनी अशाच प्रकारे जिल्ह्याचं नाव उदयाला आणावं आणि त्याकरता आज या कॅम्पपासून आणि या वटवृक्षापासून छोटा असताना दिसला तरी खूप मोठा व्हावा एवढीच शुभेच्छा व्यक्त करून आणि या कॅम्पकरता ज्यांनी अफाट कष्ट घेतलेले आहेत त्या सर्वांचा नामनिर्देश न करता त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि मला इथं बोलावल्याबद्दल धन्यवाद.
मला खरंच आनंद होतोय आज की आपण या इन्स्पायरच्या कॅम्पसाठी आणि 17 वर्षानंतर ग्रामीण भागात होणाऱ्या कॅम्पसाठी मला इथे बोलवण्यात आलेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे. सिंधुदुर्ग, कोकण ही रत्नांची खाण आहे म्हणतो आपण.
पण त्याला पैलू पाडायचं काम जे आहे ते आता आज होईल असं मला वाटतं. मला इथे आपल्याकडे खूप पोटेन्शियल आहे, परंतु त्याला चॅनलाइज करायला पाहिजे. आपण कोरमध्ये फार काम नाही करत. आपल्याकडे आपण मेडिकल, इंजिनिअरिंग, अप्लाइड सायन्समध्ये जास्ती लक्ष देतो. आपल्याकडे 120 कोटीची जनता आपल्याकडची भारताची आहे, परंतु याच्यामध्ये सायंटिस्ट किंवा नोबेल लॉरेट्स अगदी हाताबोटण्या इतकेच आहेत. आपल्याकडे पोटेन्शियल असून सुद्धा आपण ते त्याचा एक्सप्लॉय करत नसल्यामुळे हा प्रश्न आहे. मला वाटतं की हा कॅम्प आपल्याला सगळ्यांना त्या दिशेने पुढे जायला मार्ग दाखवेल आणि पूर्ण खात्री आहे की आपण सगळे आता म्हणजे सगळे टॉपचे लोक, सगळे विद्यार्थी इथं आला आहात. 94+ मार्क्स घेतले सगळे विद्यार्थी आहात. आपला एम जो आहे बेसिकमध्ये काम करता येईल का हा पहा, कारण आपल्याला आपल्या सामान्य जनतेला काय आपण त्यात वेगळं देऊ शकतो का, त्यांचे कष्ट कमी करू शकतो का आपण, या दृष्टीने जर प्रयत्न केले तर मला वाटतं की आपल्याला ह्या कॅम्पचा सक्सेस झाला असं मला वाटतं. आणि जी मंडळी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, सगळे आयसरचे सगळे IITians आहेत, चांगले IIM वाले, चांगले म्हणजे लर्नेड सगळे लोक आहेत, त्यांचा फायदा करून घ्यावा आणि या जिल्ह्याचं नाव रोशन कसं होईल, या जिल्ह्यातून आपल्याला वेगळ्या पद्धतीने काम करता येईल का, असं जर आपण प्रयत्न सगळ्यांनी केला तर मला वाटतं की हा कॅम्प सक्सेस झाला. आणि ज्या उद्देशाने आयसरनी हा इथे कॅम्प घेतला आहे, संत राऊळ महाराजांच्या कॉलेजचा पण हे गौरव आहे, हा सिंधुदुर्गचा पण गौरव आहे. आणि मला नक्की खात्री आहे की आपल्याकडे बघितल्यानंतर असं की आपण त्यातनं काहीतरी वेगळं कराल, कोरमध्ये काम करायचा प्रयत्न करा, कारण कोरमध्ये जास्ती आवश्यकता आता आहे. अप्लाइडमध्ये आपण खूप लोक आपल्यामध्ये काम करणारे आपल्याकडे आहेत आपल्याकडे, कारण अप्लाइडमध्ये आपण बऱ्यापैकी म्हणजे आघाडीवर आहोत. आपले बरीच मुलं बाहेर पण जातात, अप्लाइडच्या इथून जातात, पण सायंटिस्ट म्हणून आपल्याकडे फार कमी लक्ष दिलं जातं आपल्या, किंवा आपल्याकडे फार ते लोक बघितलं जात नाही त्या विषयाकडे. तर ते तिकडे लक्ष द्यावं, तिकडे बघावं, काहीतरी नवीन तयार करावं, लोकांचे समस्या कशा कमी होतील किंवा सुटतील असा प्रयत्न करावा. किती मुलं आपल्यातले कॉम्प्युटर शिवाय वेगळं काय करतात, कोडिंग, कॉम्प्युटर, AI हे तर आवश्यक आहेच आहे, त्यात काही इश्यू नाही आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन पण आपल्याला अजून जीवन आहे आणि ते कसं सुकर होईल असा जर प्रयत्न आपण केला तर मला वाटतं मग आपल्या ह्या कॅम्पचा चांगला पद्धतीने उपयोग होईल असं मला वाटतं. मला इथे बोलून.
Think positive, think positive, work positive and be positive.
लक्षात घ्या, माणसाने नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आमच्या मालवणी भाषेत या जमाता ना हे शब्द तुमच्याकडे असता कामा नये. तुम्ही मोठे, आता पुढचं तुमचं भविष्य मोठं आहे. तर कोणतीही गोष्ट करताना त्याचा सकारात्मक विचार करा आणि प्रयत्न करा, यश तुमच्या निश्चित पदरी पडेल. एवढंच सांगून मी.
संत राऊळ महाराज महाविद्यालयात या कॅम्पच्या आयोजनाचं योग्य प्रकारे नियोजन करण्यात आलं आहे. राज्यातल्या 9 जिल्ह्यातले 200 विद्यार्थी या कॅम्पमध्ये सहभागी झाले आहेत. त्यांची नोंदणी महाविद्यालयाच्या गेटवरच करण्यात आली. त्यासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी मोलाचं सहकार्य केलं. शुभारंभ कार्यक्रमात उपस्थितांचं स्वागत प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे आणि डॉक्टर योगेश कोळी यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर स्मिता सुरवसे यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक ठाकूर यांनी केलं. या कार्यक्रमाला विद्यार्थी, प्राध्यापक आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.